हो ऐका बंधूनो, तुम्हा सांगतो माझा मोठेपणा, कार्य मी करतो तिजोऱ्या भरतो न मला पुढारी म्हणा. बुद्धाचा शिष्य जणू मी आनंद पाहिला, दुबळ्यांचा धनी रामजीचा नंद पाहिला.
क्या बात है, वा.
सांग सजने सांग माझा स्वटा कुठं आहे ग, लहाना गेलाय गुरं वळायला न मोठा कुठं आहे ग.
सर्वांना जय भीम. आज आपल्यासोबत आहेत सुप्रसिद्ध गायक, ज्यांची गाणी आपण अनेक ठिकाणी ऐकली. आताच त्यांचं व्हायरल झालेलं गाणं म्हणजे या नटीनं मारली मिठी मला, या नटीनं मारली मिठी. या गाण्यासाठी प्रसिद्ध असलेले जे गायक आहेत त्यांचं नाव आहे गोविंद गाडे. परंतु यांनी आपल्या बुद्ध धम्मासाठी, आंबेडकरी चळवळीसाठी अतिशय मोलाचा खजाना लिहून ठेवला आहे. आज आपण त्यांच्याशी या ठिकाणी भेटत आहोत. तर मी गाडे साहेबांना विनंती करेल की त्यांनी एखादं बुद्ध धम्मगीत आम्हाला ऐकवावं.
कबीर ज्योती बानी गौतमाला, कबीर ज्योती बानी गौतमाला, माझे वंदन त्या माझ्या भीमाला, माझे वंदन हे पहिले भीमाला. माझ्या जीवनाचे सार्थक हे झाले, सुख जीवनात चालून आले. माझ्या जीवनाचे सार्थक झाले, सुख जीवनात चालून आले.
दुसरं जे गाणं आहे वाणी ऐकावी बुद्धाची, हे गीत जरा आम्हाला ऐकवलं तर बरं वाटेल.
त्यावेळेस आनंद शिंदेनी मला घरी बोलावून घेतलं आणि मुंबईला.
मुंबईला.
आणि त्या ठिकाणी आनंद शिंदेनी राजेश जाधवांचं त्या ठिकाणी गीत होतं. राजेश जाधव फार मोठे शाहीर होऊन गेले, आपल्यात नाहीत आता. आणि त्यांचं ते गीत आनंद शिंदे म्हटलं की बाबा मला हे जरा थोडंसं खटकतंय, तर तुम्ही येऊन मला एक, मी तुम्हाला चाल सांगतो, त्या चालीवर मला एक गीत लिहून द्या, मी रेकॉर्डिंग करतोय, म्हणजे वाणी ऐकावी बुद्धाची आपलं कॅसेट CD येणार आहे, त्याच्यामध्ये त्यांनी तुमचं गाणं गाणार आहे. तर ठीक आहे, मला वेळ द्या म्हटलं. त्यावेळेस गेलो त्यांच्या घरी आणि आम्ही दोघंजण जेवत होतो. जेवता जेवता मी ते गाणं लिहिलेलं आहे, ते तुम्हाला ऐकून दाखवतो. महामानवाला बुद्ध गौतमाला, महामानवाला बुद्ध गौतमाला, जावे शरण सिद्धोधनाच्या सुताला, जावे शरण सिद्धोधनाच्या सुताला. हे असं गाणं होतं माझं.
क्या बात आहे. <clears throat> तर आता थोडासा प्रवास तुमचा आपण समजून घेऊयात की सर्वात पहिले म्हणजे की 20 वर्षापूर्वी तुम्ही ते गाणं लिहिलं, या नटीने मारली मिठी मला, आणि 20 वर्षानंतर ते गाणं आज इतकं व्हायरल झालं.
बर, हो.
अनेकांना ते गाणं माहिती आहे, पण त्या गाण्याचा जो गीतकार आहे हा अनेकांना माहीत नाही. काय खंत वाटते याबद्दल तुम्हाला?
एकूणच कलाकारांच्या बाबतीतल्या अशा अनेक कलावंतांना असंच जीवन जगावं लागतं. त्यांची गाणी अतिशय सुप्रसिद्ध असतात, परंतु प्रसिद्धीपासून ते फार दूर राहिलेले असतात. काय वाटतं, काय खंत आहे तुमची या बाबतीत?
खंत म्हणजे एवढीच असते की गायक जो असतो तो गायक पडद्यावर असतो आणि कवी हा पडद्याच्या पाठीमागे असतो आणि त्याच्यामुळं त्याची प्रसिद्धी होत नाही जास्त. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते गाणं गाणं आपण देतो, गाणं गाणं गायक गाऊन जातो. आनंद शिंदेनी गाणी बरीच माझी गाणी गायलेत. आता हे जर का गाणं म्हटलं तर कमीत कमी 12 ते 15 वर्ष अगोदर मी गाणं लिहिलं होतं हे. आणि ते गाणं सीडीमध्ये आलं. सीडीमध्ये आल्यानंतर जास्त दिवस चाललं नाही ते गाणं. आणि नंतर आनंदनी काय केलं, त्याला पुन्हा दुजोरा दिला आणि ते गाणं पुन्हा 12 ते 15 वर्षाच्या नंतर हे गाणं फेमस झालं. आणि आज ते गाणं सगळ्या महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या बाहेर देखील गाजते गाणं ते.
<clears throat> बरोबर आहे. मला आता समजून घ्यायचं की तुमच्या गीत लिहिण्याची जी प्रोसेस आहे, जी प्रक्रिया आहे, ती कुठून सुरू झाली, तो प्रवास कसा आहे?
तो प्रवास म्हणजे तो प्रवास असा आहे की पूर्वी आमच्या गावामध्ये, आमच्या खेड्यागावामध्ये, सिटीमध्ये छोट्या छोट्या पार्ट्या, गायन पार्ट्या व्हायच्या. आणि त्या गायन पार्ट्या ऐकायला मी स्वतः जायचो लहान असताना. आणि त्या गायन पार्ट्या ऐकून ऐकून मला तो थोडासा छंद लागला, ऐकायचो. मग ऐकता ऐकता मग त्यावेळी लक्ष्मणदादा केदार, वामनदादा कर्डक आणि असे काय भरपूर मोठे मोठे नामचीन कवी होऊन गेले आपल्यात. आणि त्यांची ती गाणी आमच्या खेडेगावी यायची पुस्तकाच्या रूपातून. आणि ते आम्ही काय करायचो माहिती आहे का, ते गाण्याची पुस्तकं विकत घ्यायचो आणि डब्यावरती आम्ही गाणी गात बसायचो लहान मुलं. आणि त्याच्यातून मग आम्हाला सवय लागली गाणं गायचं, गाणी लिहायचं, कसं कसं लिहितात गाणं, काय लिहितात. आणि मग योगायोग असा आला की आम्ही मुंबईचं प्रयाण केलं. आम्ही मुंबईला आम्ही सगळं कुटुंबच राहायला गेलो आम्ही. आणि तो काळ होता 1956चा. त्या 56च्या काळामध्ये लहान असताना आईच्या वडिलाच्या धोत्रामध्ये मला आईने बांधलं होतं कमरेला झाशीच्या राणीसारखं आणि मला घेऊन गेली होती. आता ते दृश्य मी पाहिले पण मला कळत नव्हतं हे काय आहे म्हणून. बाबांच्या अंत्ययात्रेला माझी हजेरी होती पण मला कळत नव्हतं की हे काय चाललं आहे म्हणून. पण मी अवश्य गेलो होतो आईबरोबर. मग आम्ही मुंबईलाच स्थगित झालो. स्थगित झाल्याच्यानंतर तिथं मोठ्या मोठ्या ज्या ज्या कलाकारांची आम्ही गाणी गात होतो गावी, तेच कलाकार मला योगायोगाने भेटले आणि मग मला गाणी लिहिण्याचा छंद लागला.
पहिलं गाणं जे तुमचं प्रसिद्ध झालं ते कोणतं गाणं आहे?
पहिलं गाणं लोकगीत झालं माझं. पहिलं गाणं लोकगीतच झालं. ते असं झालं, ते लोकगीत म्हणजे माझा नवीन पोपटा लागला मिठू मिठू बोलायला. याच्यामध्ये एक मी गाणं लिहून दिलं होतं आनंद शिंदेला, ते त्याने गायलं. तर ते गाणं एका कुटुंबावर अवलंबित हे होतं ते गाणं. म्हणजे एक वयोवृद्ध कुटुंब असतं, दोन पती पत्नी असतात आणि त्यांना दोन मुलं असतात. आणि ते दोन मुलं काय कामाधंद्याला काय नसतात. आणि त्याच्यावरती त्या वडिलांची याचना, दुःख मी व्यक्त केलेलं आहे. त्या पत्नीला काय सांगतोय ते, तर ते गाणं असं आहे, सांग सजने सांग माझा स्वटा कुठं आहे ग, लहाना गेलाय गुरं वळायला आणि मोठा कुठं आहे ग, मोठा जुगार खेळतोय फार, पैसे कमवून आणि नचार, विकून टाकील डोईचा माझ्या फेटा कुठं आहे ग, लहाना गेलाय गुरं वळायला आणि मोठा कुठं आहे ग.
बापरे, हे इतकं सुप्रसिद्ध गीत तुमचं, वा. तर मग हा जो प्रवास सुरू झाला म्हणजे हा लोकगीतापासूनचा प्रवास दिसतोय मला, बरोबर आहे?
हो.
पण जे तुम्ही धम्मगीत ऐकवलं आम्हाला ते सुद्धा तेवढंच दर्जेदार आहे.
दर्जा.
धम्मगीताकडे तुम्ही कसं वळलात किंवा तो प्रवास कसा आहे तुमचा?
तो प्रवास म्हणजे 6 डिसेंबरला मी जायचो, पुस्तकं घ्यायचो बाबासाहेबांची विकत, बुद्धायन घ्यायचो, बुद्धाची पुस्तकं, बाबासाहेबांची लिखित पुस्तकं घ्यायचो. त्याच्यावर आम्ही थोडं वाचन केलं. वाचन करता करता मला लिहायचा आणखीनच छंद लागला. दादांबरोबर माझा काहीतरी 6 महिने प्रवास होता, वामनदादा कर्डकांबरोबर. या दादांबरोबर बरेच ठिकाणी हिंडलो फिरलो, त्यांच्याकडून काय घ्यायचं ते मी घेतलं. आणि घेतल्याच्या नंतर मग ते माझ्या आज कामी येते माझ्या ते. दादा कसे लिहायचे, काय लिहायचे, दादाने मी थोडंसं <clears throat> दादांच्यासारखं कसं लिहिता येईल हे मी प्रयत्न केला. आणि दादाची बरोबरी मी काय करू शकत नाही, त्यांच्या नखातला मळ देखील नाही मी, पण दादांच्या सहवासात राहून गाणं कसं लिहावं हे शिकलो. आणि आज तुमच्या पुढे मी माझी तुम्ही मुलाखत घेतात हे मला आनंद होत आहे.
पहिलं धम्मगीत कोणतं लिहिलं तुम्ही?
धम्मगीत मी असं लिहिलं होतं आणि ते गाणं पॉप्युलर झालेलं आहे, पण रेकॉर्डिंग नाही झालं. बुद्धाचा शिष्य जणू मी आनंद पाहिला, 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 दुबळ्यांचा धनी रामजीचा नंद पाहिला, दुबळ्यांचा धनी रामजीचा नंद पाहिला, दुबळ्यांचा धनी रामजीचा नंद पाहिला.
क्या बात है, वा.
वेचित असे अर्क ज्ञान फुलांचा सदा, वेचित असे अर्क ज्ञान फुलांचा सदा, वेचित असे अर्क ज्ञान फुलांचा सदा, भीमाच्या त्या रूपात मी मकरंद पाहिला, भीमाच्या त्या रूपात मी मकरंद पाहिला.
गरुडाची झेप अंगी, गरुडाची झेप अंगी हंसाचे चालणे, गरुडाची झेप अंगी हंसाचे चालणे, ज्ञानाचा रोम रोमी सुगंध पाहिला, ज्ञानाचा रोम रोमी सुगंध पाहिला, बुद्धाचा शिष्य जणू मी आनंद पाहिला, बुद्धाचा शिष्य जणू मी आनंद पाहिला, बुद्धाचा शिष्य जणू मी आनंद पाहिला, दुबळ्यांचा धनी रामजीचा नंद पाहिला, दुबळ्यांचा धनी रामजीचा नंद पाहिला.
खूप छान, खूप छान. अतिशय सुंदर हे गीत आहे. हा जो तुमचा धम्मगीतांचा प्रवास आहे, तर या प्रवासामध्ये आणखीन किती तुमचे पॉप्युलर गीतं आहेत जी आम्हाला जी आम्ही ऐकलेली आहेत अनेकदा, पण याचे गीतकार नेमके तुम्हीच आहात हे आम्हाला माहीत नाही. असे असे काही गीतांचे नाव मला सांगाल का?
आनंद शिंदेंनी माझं एक गाणं गायलं बाबासाहेबांचं.
हां,
आनंद शिंदेनी एक बाबासाहेबांचं गाणं माझं रेकॉर्डिंग केलं. तर आनंद शिंदेनी काय एक आता या 6 डिसेंबरला पण गायलं ते गाणं त्या चैत्यभूमीवर.
चैत्यभूमीवर.
ते गाणं सध्या गायलेलं गाणं ते मी आपल्यासमोर ऐकून दाखवतो. ऐका आयानो, ऐका आयानो, ऐका बहिणीनो, ऐका बा, ऐका दादानो, ऐका बहिणीनो, ऐका आयानो, ऐका बाबानो, ऐका दादानो, ऐका बहिणीनो, तुम्हा सांगणं हे आहे माझं रोकडं, अहो तुम्हा सांगणं हे आहे माझं रोकडं, आणि माझ्या भीमाचं हे जाळू नका झोपडं, तुम्हा सांगणं हे आहे माझं रोकडं, आणि माझ्या भीमाचं हे जाळू नका झोपडं. हे गाणं आनंद शिंदेनी चैत्यभूमीवर गायलं, चांगला प्रतिसाद मिळाला. अशी भरपूर गाणी लिहिलेली आहेत मी.
बरं, आता जो तुमचा जीवन प्रवास आहे, या जीवन प्रवासामध्ये तुम्ही कितवी शिकले आणि तुमचं मूळ गाव वगैरे काय होतं, कसं?
मूळ गाव माझं जिल्हा सोलापूर, तालुका माढा, मुक्काम पोस्ट 22 शेटफळ.
बरं बरं, मग तिथून पुढे कसा प्रवास झाला तुमचा?
तिथून प्रवास माझा, मला लिहायची सवय लागल्याच्या नंतर मी महाराष्ट्रभर फिरलो. प्रल्हाददादांनी गायली माझी गाणी, आनंद शिंदेनी गायली, बरेच महाराष्ट्रातल्या 148 टीम आहेत माझ्या महाराष्ट्रामध्ये.
प्रल्हाद दादांनी गायलेलं कोणतं गाणं आहे?
प्रल्हाददादांनी गायलेलं माझं एक भक्तिगीत होतं.
हं.
टाळ मृदंगाची अभंगाला साथ, टाळ मृदंगाची अभंगाला साथ, पंढरीचा राणा दिसतो मला अभंगात,
क्या बात है! वाह!
पंढरीचा राणा दिसतो मला अभंगात. असं काय होतं गाणं ते दादांनी गायलं, ते स्टेजवर देखील गायचं माझं गाणं हे.
हं. वाह, वाह, वाह! आणि बुद्धगीत त्यांनी गायलं?
बुद्धगीत दादांनी नाही गायलं माझं.
दादांनी नाही गायलं. <clears throat> पण आनंददादांनी मात्र खूप सारं गायलं.
भरपूर भरपूर भरपूर
बरं, आनंददादांशिवाय अजून कोणी कोणी गायलं? म्हणजे आनंददादा ब्रँड आहे.
ब्रँड.
त्यांनी गायलं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे.
मिलिंद शिंदेने तुमची गाणी गायली.
हां, मिलिंद शिंदेनी पण गायले गाणे माझे.
चांगलं ते गाणं.
अजून कोणी कोणी गायलं तुमचे गाणे?
महाराष्ट्रात ते जे आता बरेच कलावंत आहेत आता, 148 टीम आहेत माझ्या महाराष्ट्रामध्ये, मग त्यांना मला गाणी पुरवावी लागतात.
बरीच आहेत. बरं. बरं तुम्हाला बरं. बरं. मला एक सांगा, की आता जे तुम्ही लोकगीतं जे लिहिलेली आहेत, ती खूप जास्त प्रसिद्ध तुमची आहेत. तर त्याच्यामधले महत्त्वाचे लोकप्रिय गीतं अशी कोणती कोणती आहेत?
लोकगीतामधून का आता महत्त्वाचं म्हटलं तर मी एक पुढारी लिहिलेलं आहे.
हां. हं.
पुढारी लिहिलं आहे तो मला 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 खूप आवडतो तो विषय मला, आणि तो प्रसिद्ध पण भरपूर झाला.
हं. हं. हं.
ऐकतो.
हां.
ऐका बंधूनो तुम्हा सांगतो, अहो ऐका बंधूनो तुम्हा सांगतो, माझा मोठेपणा, कार्य मी करतो तिजोऱ्या भरतो मला पुढारी म्हणा. अहो कार्य मी करतो तिजोऱ्या भरतो मला पुढारी म्हणा. माझ्या बापजाद्याचा धंदा कधी होतच नाही मंदा, नळ संडास बांधीन यंदा असा म्हणून काढतो चंदा. खिशात भक्कम पडताच रक्कम, अहो खिशात भक्कम पडताच रक्कम, तोंड दाखवत नाही मी पुन्हा, आणि कार्य मी करतो तिजोऱ्या भरतो मला पुढारी म्हणा.
वाह, वाह, वाह!
माझी निशाणी बाटलीन ग्लास, मी नेहमीच असतो लॉस. माझी निशाणी बाटलीन ग्लास, मी नेहमीच असतो लॉस. खेळतो जुगार तासन तास, ठेवा माझ्यावर विश्वास. <clears throat> असा मी नेतान दिनांचा दाता, अहो असा मी नेतान दिनांचा दाता, मलाच निवडून आणा. कार्य मी करतो तिजोऱ्या भरतो मला पुढारी म्हणा. कार्य मी करतो तिजोऱ्या भरतो मला पुढारी म्हणा. या असं गाणं माझं होतं, ते मला खूप आवडतं. <coughs> हां हां.
खूपच खूपच छान असं हे गीत आहे. तुम्ही या पद्धतीनं जे काही त्याच्यामध्ये उपहास टाकलेला आहे, तो खूपच छान उपहास आहे. तर म्हणजे एकूण तुमच्या गाण्यामध्ये मला विनोद दिसतोय, फार असा चालू काळावरच्या घडामोडी दिसत आहेत. अतिशय सुंदर असं गीत आहे. तर आता जो सध्या तुमची जी गाणी सगळ्यात जास्त हिट होत आहेत, तर तुम्हाला तर तुमचे जे गीतं आहेत तर हे महाराष्ट्रभर ऐकले जातात, गायले जातात. तर तुम्हाला कोणकोणत्या संघटना किंवा कोणी याचा कधी त्याबद्दल तुम्हाला आदर सत्कार केलेला आहे का किंवा कोणी ते रिकग्नाईज केलेत का ते?
प्रत्येक वर्षी 25 डिसेंबरला आपल्या धम्मभूमीवरती माझा दरवर्षीच सत्कार होतोय, याचा मला आनंद वाटतो. दुसऱ्यांनी करो किंवा ना करो.
क्या बात आहे. वा वा वा. पण ही एक गोष्ट खूप चांगली आहे की धम्मभूमीवर तुम्ही आलात, आम्हाला फार आपलंपणा वाटला आणि म्हणून या ठिकाणी तुमचा पुन्हा एकदा आम्ही या ठिकाणी सत्कार करतो. मी आमचे धम्मभूमीचे सहकारी यांना विनंती करतो की त्यांचा या ठिकाणी त्यांनी हां घ्या. खूप छान तुम्ही आमच्याशी मनमोकळ्या गप्पा हाणल्या आणि आम्हाला धम्माचे अनेक गाणी ऐकायला मिळतील. यावर्षीसुद्धा आपण येत राहू. तुम्हाला निरोगी आणि भरपूर आयुष्य लाभो ही मंगलकामना या ठिकाणी व्यक्त करतो आणि तुमचा निरोप घेतो. जय भीम.
जय भीम.
यांची गाणी हा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन या ठिकाणी दादा गेले असताना तिथे एक मस्टर आहे, त्या मस्टरवर सही करताना दादांना रमाईच्या गौऱ्या, रमाईचा संसार आणि रमाईचा फोटो, अगदी अंधारात असलेला तो फोटो, अगदी डोक्यावर मुळी असलेला फोटो पाहून दादांना हे गाणं आठवलं. म्हणजे ते शब्द आठवले. त्या शब्द असे होते की रमाई कशा पद्धतीने मांडली बाबासाहेब, म्हणजे बाबासाहेबांची पत्नी. माझ्या रमाईने अंधार कांडला ग, संसार मांडला, संसार मांडला, संसार मांडला. डोळ्यात स्वप्न होते साहेब करीन धन्याला, प्राणा पलाड जपले कुंकू आणि मन्याला. नवकोटीचा तो राजा, नवकोटीचा तो राजा, हृदयात कोंडला, रमा संसार मांडला, संसार मांडला, संसार मांडला. माझ्या रमाईने, माझ्या रमाईने अंधार कांडला, संसार मांडला, संसार मांडला, संसार मांडला.